नमस्कार, माझे नाव परिणिती संतोष पोले. आज आम्ही सरासरी हा घटक शिकलो आहे. मी तुम्हाला सांगणार आहे सरासरी म्हणजे काय. वस्तूंची वाटणी सारख्या प्रमाणात केली असता ती वाटणी दर्शवणारी संख्या म्हणजे त्या वस्तूंची सरासरी होय. सरासरी काढण्यासाठी दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज करून नंतर त्यात जितक्या संख्या असतील त्या अंकाने त्या बेरजेस भागून आलेला भागाकार म्हणजे सरासरी होय. क्रमवार संख्यांची सरासरी मधल्या मधल्या संख्येएवढी असते. संख्येच्या सरासरी त्या संख्येच्या मध्यमान असतात. सूत्र: सरासरी बरोबर दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या. दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज बरोबर सरासरी गुणिले एकूण संख्या. संख्या एकूण संख्या बरोबर दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज भागिले सरासरी. चला तर आपण सरासरीचे एक उदाहरण पाहूया. तर संख्या आहेत पन्नास, बावन्न, त्रेपन्न, एकसष्ट, चौसष्ट, चौऱ्याहत्तर, चाळीस यांची सरासरी काढा. सरासरी दिलेल्या संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या. तर संख्याची आधी आपण बेरीज करूया. पन्नास अधिक बावन्न अधिक त्रेपन्न अधिक एकसष्ट अधिक चौऱ्याहत्तर अधिक चाळीस. तर याला भागीला आपण सहा करूया. तर बेरीज आलेली आहे तीनशे तीस. आपण त्याला भागीला केलेले आहे सहा. तर आपले सरासरीचे उत्तर आहे पंचावन्न. धन्यवाद.